जे ताकंडी तुम्ही सध्या सोशल नेटवर्किंग साईटवर पाहताय, तर यावर आपण रिसर्च केलेला आहे. जवळजवळ 10 वर्ष याच्यामध्ये आपण वेळ दिलेला आहे. आता नक्की ताकंडी म्हणजे काय, तर आता तुम्ही वेगवेगळे फॉर्म्युलेशन्स पाहिले असतील, परंतु आपण ताकंडी हे कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिक, अंडीनाशक हे सगळं म्हणून काम करतं आणि म्हणून याला आपण खत असं म्हणतो. तर ताकंडी खत हे खत कसं आहे किंवा ते सर्व एक प्रॉपर कॉम्बिनेशन कसं आहे आणि ते कोणत्या पिकावर चालतं हे आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की किती पिकांवर हे चालतं. तर तुम्हाला जर याविषयी संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. तर हे एक युनिक कॉम्बिनेशन मी बनवलं आहे ज्याला जवळजवळ 10 वर्षांचा कालावधी पूर्ण गेलेला आहे. या 10 वर्षामध्ये आपण जवळजवळ 52 पिकांवर याची ट्रायल घेतलेली आहेत. आता हे 52 पिकं मी तुम्हाला प्रत्येक म्हणजे बोलून सांगणार आहे की ही कोणकोणती पिकं आहेत. तर याच्यामध्ये कापूस, सोयाबीन, कांदा, हरभरा, राजमा, तूर, गहू, मूग, उडीद, मिरची, टोमॅटो, कोबी, फ्लावर, लाल कोबी, झुकिनी, वाल, घेवडा, चवळी, बीन्स, कारले, दोडके, घोसावळे, भोपळा, डांगर, काकडी, गवार, लसूण, शिमला, बुलेट मिरची, कोथिंबीर, मेथी, कोयरीची शेंग, शेवगा, वांगी, बारटोक, तोंडली, डाळिंब, पेरू, सीताफळ, संत्रा, मोसंबी, ड्रॅगन फ्रूट, आंबा, लिंबू, मका, भेंडी, झेंडू, गुलछडी, शेवंती, बिजली, ऊस आणि चिक्कू. एकूण 52 अशी पिकं आहेत ज्या पिकांवर आपण याचं पूर्णपणे रिसर्च हा आपला झालेला आहे. तर हे तुम्ही या पिकांवर वापरू शकता. तसेच याची संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर फेसबुक पेज जे आहे हे माझं स्वप्नील देशमुख या नावाने आहे. यूट्यूब चॅनल जे आहे माझं Green gold Agri नावाने आहे आणि इंस्टाग्राम पेजसुद्धा green_gold_agri या नावाने आहे, जे तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट करू शकता. तसेच यावर संपूर्ण अपडेट तुम्हाला सोशल मीडिया साईट्सवर मिळत राहतील. परंतु सांगायचं तात्पर्य एकच आहे की हे जे ताकंडी जे बनवलेलं आहे हे मी जे रिसर्च केलं आहे हे पूर्णपणे पूर्ण काम करतं ॲज अ कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिक आणि अंडीनाशक हे सगळ्या प्रकारचं काम हे द्रावण करतं. याच्यासाठी आपले काही आता बॅच आपण टाकलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना रिक्वायरमेंट असेल त्यांनी मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून हे जे द्रावण आहे हे प्री बुकिंग करू शकता. धन्यवाद.